लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरातील छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयात व्याख्यानाचे आयोजन. दिनांक एक ऑगस्ट लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती सोलापूर शिवाजी रात्र महाविद्यालयात व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्याख्याते म्हणून प्रोफेसर डॉक्टर राजशेखर शिंदे व प्रभारी प्राचार्य अरुण मित्रगोत्री हे उपस्थित होते. प्रभारी प्राचार्य अरुण मित्रगोत्री यांच्या हस्ते प्रोफेसर डॉक्टर राजशेखर शिंदे, दयानंद कला व शास्त्र महाविद्यालय मराठी विभाग यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी व्याख्याते म्हणून उपस्थित राहिलेले डॉक्टर शिंदे सर यांनी लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलताना म्हणाले की सोलापूर आणि लोकमान्य टिळकांचा असलेला संबंध कशा पद्धतीने घडून आला याबद्दल उल्लेख आपल्या भाषणात केला. एकदा लोकमान्य टिळक प्रवास करीत असताना त्यांची रेल्वे सोलापुरात कोळसाभरून थांबली असता टिळक सोलापूरमध्ये उतरले होते. दुसरी गोष्ट म्हणजे भतगुणगी गावातील सावकारांची संपत्ती ब्रिटिश सरकारने जप्त केली. या संबंधित व भतगुणगी सावकाराची संपत्ती परत प्राप्त करून देण्याकरता लोकमान्य टिळक कायदेतज्ञ म्हणून चातुर्याची माहिती आपल्या भाषणामध्ये डॉक्टर शिंदे यांनी सांगितली. तसेच टिळक व आगरकर यांच्या मैत्रीवरही त्यांनी आपला प्रकाशझोत टाकला. शिक्षण क्षेत्रामध्ये व सामाजिक कार्यामध्ये कशा पद्धतीने कार्य केले व काही वेळा त्यांच्यातील संघर्ष हा राजकीय की सामाजिक सुधारणा यावरून झाल्याचा त्यांनी आपल्या भाषणातून सांगितला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीप्रसंगी बोलताना ते म्हणाले की अत्यंत कमी कालावधीत ज्यांना शाळेचा सहवास लाभला, परंतु आपल्या विद्वत्तेने संपूर्ण देशाला साहित्याच्या क्षेत्रातील एक अनमोल असे रत्न मिळाल्याचे त्यांनी सांगितले. म्हणून त्यांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असे संबोधले जाते. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या, पोवाडे, नाटके लिहिली व आपल्या साहित्यातून तत्कालीन परिस्थिती महाराष्ट्राला मुंबई मिळावे याकरता साहित्यातून जनजागृती कशा पद्धतीने केली जाते याचा आढावाही याप्रसंगी डॉक्टर राजशेखर शिंदे यांनीच घेतला. या दोन महान व्यक्तींनी ज्या स्वातंत्र्य काळात देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अर्थात टिळक यांनी प्रयत्न केले व अण्णाभाऊंनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महाराष्ट्राला मुंबई मिळावी याकरता साहित्यातून जनजागृती केली, अशा महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून महाविद्यालयाच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रभारी प्राचार्य अरुण मित्रगोत्री उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयातील प्राचार्य Santosh Gawali, doctor Arun Sonkamble, doctor Abhimanyu Ohol, doctor Nagesh Gaikwad, doctor Valmiki Kirtikar, शिक्षकेतर कर्मचारी राजाभाऊ गुंद्रे, शहाजी जाधव, महेश डेंगळे, संतोष अलकुंडे, संजय थिटे, दत्ता भोसले, केशव लोंढे आदींसह राष्ट्रीय सेवा योजना विभागातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांची ओळख राष्ट्रीय सेवा योजना संमेलक डॉक्टर युवराज भुसे यांनी करून दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक भुसे यांनी केले तर आभार डॉक्टर मोटे यांनी मानले.